नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा लिलाव पाडले पुन्हा बंद. शेतकरी एकंदरीत 2-4 दिवसापूर्वी कांदा लिलाव सुरू झाले होते आणि पुन्हा एकदा कांद्याची लिलाव बंद पाडण्यात आलेले आहे. कशामुळे, काय आहे महत्त्वाचं मोठं कारण, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, <clears throat> माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा करू शकता. मोठी बातमी, नाशिकमध्ये कांदा लिलाव पुन्हा बंद, शेतकरी अडचणीत. गेल्या 25 दिवसापासून बंद असलेले कांदा लिलाव सोमवारी पूर्व सुरू असताना आज पुन्हा एकदा कांद्याचे लिलाव बंद पाडला आहे. हमाल, व्यापारी आणि लेव्ही कपातीच्या प्रश्नावरून सुरू असलेला वाद पुन्हा उफाळून आला आहे. त्यामुळे कांद्याचा लिलाव ठप्प पडल्याने सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव, मुंगसे, पिंपळगाव बसवंत, देवळा, येवल्यासह अन्य बाजार समितीत बाजार समितीच्या आवारातील हमाली, तोलाई, वराई कपात न करता कांद्याचे लिलाव पूर्ण सुरू झाले होते. मात्र 2 दिवस उलटत नाही तोच हमाल व्यापारी यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत बाजार समितीत सुरू झालेले लिलाव बंद पाडले आहे. तसेच जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरून लेव्ही प्रश्नावर निकाल लागत नाही तोपर्यंत कांदा लिलावातून रक्कम कपात करावी अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा बाजार समितीतील लिलाव बंद पडले आहेत. पुढील सूचना येईपर्यंत कांदा लिलाव बंद राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता तुम्हाला स्वतः वैयक्तिक काय वाटतंय, तुमची 48 तास उलटत नाही तोच पुन्हा पहिल्यासारखाच हमाली, मापारी, तोलाई याचे पैसे कपात केले जाणार नसल्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र 48 तास उलटत नाही तोच हमाली <clears throat> मापारी यांनी विरोध केला, त्यामुळे बाजार समिती सुरू असलेले लिलाव पुन्हा बंद पडले आहे. या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढे, तोपर्यंत महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, धन्यवाद.